श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर आपल्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये शारदीय नवरात्र ही बावीस सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. ती एक ऑक्टोबरपर्यंत राहणार आहे. म्हणजे यंदा दहा दिवस आपल्याला नवरात्रीचे साप मिळणार आहेत. आणि यंदा देखील अगदी भावभक्तीने, श्रद्धेने, विश्वासाने अगदी सर्वजण उल्हासामध्ये अगदी आनंदाने शारदीय नवरात्र हा उत्सव साजरा करणार आहे. नवरात्र हे देवी दुर्गेच्या नऊ रूपांना समर्पित असणारे दिवस असतात. हे नवरात्रीचे व्रत पूर्णपणे दुर्गा देवीचे नऊ रूपांना समर्पित असे असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये शारदीय नवरात्र ही अतिशय पवित्र आणि महत्त्वाची मानली जाते. या व्रतामध्ये, या नऊ दिवसाच्या व्रतामध्ये अनेक भक्त देवीसाठी व्रत करतात, पूजा व्रतवैकल्य करतात, अनेक जण दुर्गा सप्तशतीचे पारायण करतात. अगदी नऊ दिवस प्रत्येक जण उपवास करत असतात. ज्यांना शक्य आहे ते करतात, ज्यांना शक्य नाही ते बसता उठता देवीचे उपवास करतात आणि दहाव्या दिवशी म्हणजे विजयादशमी ही आनंदाने साजरी करतात. यंदा म्हणजे दोन हजार पंचवीसची नवरात्र अतिशय खास असणार आहे, कारण यावर्षी नऊ नव्हे तर पूर्ण दहा दिवस नवरात्र उत्सव हा चालणार आहे. हा योग अतिशय दुर्मिळ असून अत्यंत शुभ असा मानला जातो. दोन हजार पंचवीसमध्ये बावीस सप्टेंबर रोजी शारदीय नवरात्र सुरू होणार आहे आणि ती दोन ऑक्टोबर म्हणजे आपल्या दुर्गा देवीचे घटस्थापनेचा समाप्तीचा दिवस आणि विजयादशमीचा दिवस असणार आहे. तर या नवरात्रीचे विशेष म्हणजे या दिवशी तृतीया तिथी ही दोन दिवस राहणार आहे, चोवीस सप्टेंबर आणि पंचवीस सप्टेंबर रोजी. त्यामुळे नवरात्रीचे एकूण दहा दिवस होतात. महानवमी या वर्षी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला आहे आणि या दिवशी देवी दुर्गेचे शेवटचे रूपाचे म्हणजे आई माता सिद्धिदात्री या रूपाचे पूजन केले जाते. याच दिवशी कन्यापूजन, भंडारा आणि हवन असे खास धार्मिक विधी केल्या जातात. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार तिथी वाढणे हे खूप शुभ मानले जाते, कारण अशा शुभ तिथींनी सौभाग्य आणि सकारात्मकता वाढते. परंतु या उलट जर तिथी कमी होणे तर ही अशुभ संकेत मानले जाते. म्हणून ह्या वर्षी तिथी ही वाढल्यामुळे या वर्षीची शारदीय नवरात्र ही अतिशय शुभ आणि अतिशय शुभ आणि फलदायी मानली जाणारी आहे. याचा अर्थ असा आहे की येणारा काळ हा आपल्या पूर्ण समाज, देश, आपली प्रगती होण्यासाठी, आपल्या घराची, आपल्या कुटुंबाची, एकत्र सर्वांचीच प्रगती होण्यासाठीचा शुभ असा संकेत आहे. त्यामुळे सकारात्मकता, शुभता आणि चैतन्य वाढणार आहे. यावर्षी देवी दुर्गा ही हत्तीवर स्वार होऊन येत आहे.
हत्ती हा शांती, समृद्धी आणि दानाचे प्रतीक आहे. ह्यामुळे यंदाची नवरात्र ही समाजामध्ये सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येत आहे आणि असा संकेतही देत आहे की ह्या वर्षापासून आपला देश, आपला समाज, प्रत्येक कुटुंब, प्रत्येक घरातील प्रगती ही होत राहणार आहे आणि सर्वीकडे चैतन्याचं, आनंदाचं वातावरण राहणार आहे. शारदीय नवरात्रीमध्ये काही गोष्टींचे आपल्याला आवर्जून पालन करावे लागते. काही असे नियम आहेत ते आपल्याला ह्या नवरात्रीमध्ये खंड न पाडता पाळायचे असतात. विशेषतः नवरात्र संपेपर्यंत आपल्या घरातून अशा खास तीन वस्तू आहेत ज्या आपल्याला कधीही कोणाला द्यायच्या नाही आहेत. नवरात्रीच्या काळामध्ये या वस्तू जर आपण चुकूनही कोणालाही दिल्या तर देवी लक्ष्मी आपल्यावरती रुसू शकते आणि तिचा आशीर्वाद देखील आपल्या घरापासून दूर जाऊ शकतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्रता, गरिबी, समस्या, संकट येऊ शकतात. तर या अशा कोणत्या खास वस्तू आहेत त्या का द्यायच्या नाहीत आणि कुठल्या वस्तू आहेत याबद्दलच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला योग्य ती माहिती मिळेल. नवरात्री हा अतिशय सात्विक आणि पवित्र असा सण आहे. नवरात्र ही अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून ते नवमी तिथीपर्यंत साजरी केली जाते. या काळामध्ये अनेक भक्त देवीची पूजा करून उपवास करतात. काही जण पूर्ण नऊ दिवस उपवास व्रत करतात, फक्त फळहार घेतात, तर काही जण एक वेळेस जेवण करतात. काही जण आपल्या घरामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ पारायण देखील करतात. दुर्गा सप्तशतीचा पाठ करताना शुद्ध मन आणि नियम पाळून करणे अतिशय गरजेचे असते, कारण ज्या भक्तांनी नवरात्रीचे व्रत संयम, स्वच्छता आणि श्रद्धेने केले त्यांना निश्चितच देवीकडून यश, आशीर्वाद आणि समाधान नक्की मिळते. कारण नवरात्रीचा सण हा स्वच्छतेचा आणि पवित्रतेचा प्रतीक आहे आणि म्हणून या काळामध्ये काही नियम पाळणे खूप महत्त्वाचे मानले जाते. नवरात्रीमध्ये अग्निसंबंधित वस्तू म्हणजे की दिवा, तेल, तूप, माचीस ह्या वस्तू कोणालाही द्यायच्या नाहीत, देऊ नये. त्यामुळे आपल्या घरातील लक्ष्मीचे वास्तव्य कमी होते असे म्हटले जाते. त्याचबरोबर आपल्या घरातील मीठ हा देखील पदार्थ कोणालाही कधीही देऊ नये. कितीही तुमच्या जवळची नातेवाईक असेल, तुमची जवळची मैत्रीण असेल, शेजार पाजारी कोणीही जरी तुम्हाला ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसाच्या काळामध्ये मीठ मागायला आले तर चुकूनही तुम्हाला ते द्यायचे नाही आहे. कारण मिठाचा थेट संबंध हा महालक्ष्मीशी येतो आणि मीठ देणे म्हणजे तुम्ही तुमच्या घरातील स्वतःची लक्ष्मी दुसऱ्याला देत आहेत असा याचा अर्थ होतो. त्याच्यामुळे घरामध्ये दारिद्रता येते, गरिबी येते, घराचं वातावरण नकारात्मकतेमध्ये बदलून जाते, घरामध्ये अशांतता निर्माण होते. त्याच्यामुळे मीठ हा पदार्थ कधीही म्हणजे नवरात्रीच्या काळामध्ये तर द्यायचाच नाही आहे. एरवी देखील मीठ हा पदार्थ कोणालाही कोणत्याही वेळेस आपल्याला द्यायचा नाही आहे.
त्याचबरोबर नवरात्रीमध्ये आपण देवीचे पूजन करत असतो आणि देवीचे पूजन करत असताना काही वस्तू, काही साहित्यांचे देखील आपण वापर करत असतो. तर आपण जे काही देवीच्या पूजनासाठी साहित्य वस्तू वापरलेल्या आहेत ते साहित्य आणि वस्तू कोणालाही द्यायच्या नाही आहेत. अगदी जरी कोणालाही तुम म्हणजे कोणीही तुमच्याकडे देवीचे वस्तू साहित्य मागण्यासाठी आलं आणि ते तुम्ही वापरलेलं असेल तर तुम्हाला ते अजिबात द्यायचे नाही. कारण नवरात्रीच्या काळामध्ये देवी दुर्गेचे, पूर्ण देवींचे अगदी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वास्तव्य असते आणि आपण ज्या वस्तू देवीच्या पूजनासाठी वापरलेल्या आहेत त्या वस्तूंमध्ये देखील देवींचा वास होतो. म्हणून आपण आपल्या घरातील देवी दुसऱ्याला द्यायची नाही अशी मान्यता आहे. म्हणून कोणी कधीही कितीही तुमच्याकडे मागणीसाठी आलं तरी तुम्हाला ह्या वस्तू अजिबात द्यायच्या नाहीत. त्याचबरोबर आपल्या घरातलं दूध आणि दही हे देखील लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. आपण पूजनामध्ये देखील दूध आणि दह्याचा उपयोग जास्तीत जास्त प्रमाणात करत असतो. म्हणून आपण कधीही नवरात्रीच्या काळामध्ये अगदी कोणत्याही वेळेस कोणीही मागायला आलं तरी देखील आपल्याला दूध दही देखील अजिबात द्यायचे नाही आहे. त्याचबरोबर दहीचा शुक्र हा ग्रहाशी थेट संबंध येतो आणि शुक्र हा ग्रहाचा संबंध माता महालक्ष्मीची आहे. म्हणून आपल्याला आपल्या घरातलं दूध आणि दही कधीही द्यायचं नाही. त्याच्यामुळे आपला शुक्र हा कमजोर होत जातो आणि आपल्याकडे जे पैसे येतात ते पैसे आपल्याकडे टिकून राहत नाहीत. आपल्याकडे आर्थिक अडचणी येऊ शकतात, आर्थिक समस्यांना आपल्याला तोंड द्यावे लागू शकते. म्हणून नवरात्रीच्या काळामध्ये दूध, दही, मीठ, त्याचबरोबर देवीच्या पूजनासाठी जे वापरले जाणारे साहित्य आहे ते आपल्याला कोणालाही द्यायचे नाही आहे. त्याचबरोबर पैशांचे जे व्यवहार असतात म्हणजे कोणालाही पैसे उसने देऊ नका. त्याचबरोबर कोणाकडूनही नवरात्रीच्या काळामध्ये पैसे उसने घेऊ नका. पैशांचे आर्थिक व्यवहार आपल्याला टाळायचे आहेत, त्याच्यामुळे आपल्या आर्थिक संबंधांमध्ये बाधा येऊ शकते. त्याचबरोबर नवरात्रीच्या काळामध्ये तिळाचे तेल देखील आपण कोणालाही द्यायचे नाही, कारण तिळाच्या तेली तेलामध्ये लक्ष्मीचा वास असतो असे देखील मानले जाते. त्याचबरोबर आपण आपल्या घराची स्वच्छता करण्यासाठी जी झाडू केरसुणी वापरतो ती देखील माता लक्ष्मीचंच स्वरूप आहे, तेच देखील लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. म्हणून आपल्याला झाडूच्या विषयी देखील काही नियम पाळावे लागतात. आपल्या घरातला आपण रोजच्या वापरातला जुना झाडू हा नवरात्रीच्या काळामध्ये आपल्या घराच्या बाहेर काढायचा नाही, त्यामुळे नकारात्मक परिणाम आपल्याला भोगावे लागू शकतात. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये तुम्ही जर एखादा नवीन झाडू खरेदी करून आणत असाल, आणला असाल तरीही आपल्या घरातील जुना झाडू हा घराच्या बाहेर काढायचा नाही, कोणालाही द्यायचा नाही. नवरात्र झाल्याच्यानंतर तुम्ही जुना झाडू तुमच्या घराच्या बाहेर काढू शकता. असे सर्व नियम पाळून आपण जर व्रत केले तर देवीची कृपा आपल्यावरती नक्की राहील आणि आपण केलेल्या उपासनेचे फळ देखील आपल्याला शंभर टक्के मिळेल. देवी आपल्यावरती प्रसन्न होईल, आपल्यावर भरभरून आशीर्वाद देईल आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आनंदी नांदेल. तर तुम्हा सर्वांना कळालेच असेल आपण आपल्या घरातल्या कोणत्या वस्तू चुकूनही कोणाला द्यायच्या नाही आहेत. त्याच्यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी ही बाहेर पडेल आणि आपल्या घरामध्ये गरिबी दरिद्रता येईल. म्हणून हा व्हिडिओ अगदी जास्तीत जास्त तुमच्या महिला फ्रेंड्सपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही माहिती नक्कीच कळेल आणि त्या देखील या चुका करणार नाहीत. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ.